नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
मराठा मंदिर विद्यावर्धिनी मुंबईची प्राथमिक शाळा ही पहिली ते चौथी असून जवळपास अडीचशे विद्यार्थी या प्रशालेत शिकत आहेत. या शाळेमध्ये प्रत्येक वर्षी विविध प्रकारचे शालेय उपक्रम राबवले जातात. शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक व क्रीडा अशा विविध क्षेत्रांमध्ये या शाळेचे नावलौकिक आहे. त्यामुळे यावर्षी या शाळेला I S O मानांकन प्राप्त झालेले आहे. मानांकन प्राप्त होण्यासाठी प्राथमिक विभागातील सर्व शिक्षक व मातृसंस्था मराठा मंदिर यांचे सहकार्य लाभलेले आहे. आज अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी मराठा मंदिर संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय श्री विलासरावजी देशमुख, विद्यावर्धिनी उपाध्यक्ष सन्माननीय शिवाजीराव भोसले साहेब, मराठा मंदिर मुंबईचे विश्वस्त सन्माननीय सुदेश भोसले साहेब, माननीय प्रभाकर भाऊ जाधव साहेब, माननीय मुख्याध्यापक श्री एम एल बनसोडे सर यांचे उपस्थितीत प्रभारी मुख्याध्यापक श्री पी पी पाठक सर व त्यांच्या सर्व शिक्षकांचे अभिनंदन करण्यात आले. पालक समाज व मराठा मंदिर संस्थेचे सन्माननीय पदाधिकारी यांच्याकडून याबद्दल प्रशालेचे कौतुक व अभिनंदन होत आहे. जत तालुका प्रतिनिधी श्री नितीन बदडे सर, LOKSANDESH NEWS channel.